नमस्कार मंडळी आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आता अभिनंदन कशासाठी? तर नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये चांगलं सरकार आपण निवडून दिलं त्याबद्दल अभिनंदन. आता हे अचानक का मी म्हणतोय, तर आपण आज सगळ्या वृत्तपत्रामध्ये आणि वृत्तमाध्यमामध्ये बातम्या बघितल्या असतील की davos इथं जी आंतरराष्ट्रीय स्तरावरची औद्योगिक परिषद झाली, ह्याच्यामध्ये काल महाराष्ट्र सरकारबरोबर वेगवेगळ्या मोठ्या कंपन्यांनी 5 लाख रुपये, 5 लाख कोटी इतक्या मोठ्या रकमेच्या गुंतवणुकीचे करार केलेले आहेत. आजवर davosमध्ये महाराष्ट्र शासनाबरोबर जे काही करार झाले त्यातला सगळ्यात मोठा हा कराराचा वाटा हा कालच्या परिषदेमध्ये पार पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 40,000 रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे आपण व्हॉल्यूम याचा लक्षात घ्या आणि ह्याच्यामध्ये रुपये 3 लाख कोटी हा सगळ्यात मोठा investment आहे जी JSW Jindal steel company करणार आहे आणि तिथपासून अगदी 750 कोटीपर्यंतचे बिझनेस प्रपोजल्स या परिषदेमध्ये तयार झालेले आहेत. याच्यामध्ये सर्व प्रकारची इंडस्ट्री आहे, म्हणजे त्याच्यामध्ये AI, artificial intelligence आहे, संरक्षण आहे, रिन्युएबल एनर्जी आहे, ग्रीन एनर्जी आहे, खाद्यपेय आहेत, इलेक्ट्रॉनिक्स आहे, एव्हरीथिंग. म्हणजे अशा पद्धतीनं सर्वसमावेशक इतके मोठे करार होणं हा गेल्या काही वर्षातला हा पहिलाच क्षण असावा, पहिलेच संधी असावी ही. आणि ह्याचं कारण जिंदाल स्टीलचे जे प्रमुख आहेत सज्जन जिंदाल यांनी आपल्या तिथल्या मनोगतामध्ये व्यक्त केलं की ते म्हणाले, devendra fadanvis हे मुख्यमंत्री झाल्यापासून ईज ऑफ डुईंग बिझनेस ज्याला म्हणतात ते महाराष्ट्रात खूप गतीनं व्हायला लागलेलं आहे आणि त्यामुळं तुम्ही महाराष्ट्रात आलात तर तुम्हाला परत बाहेर जावंसं वाटणार नाही असं मी इतर उद्योजकांना सांगितलं आणि अक्षरशः लाईन लावून उद्योजक उभे आहेत असं त्यांनी आपल्या मनोगतात म्हटलं. त्यामुळं पुन्हा एकदा इतक्या मोठ्या प्रमाणावर झालेली गुंतवणूक आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होणाऱ्या रोजगारांच्या संधीबद्दल तसंच एक चांगलं सरकार निवडून दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनस्वी अभिनंदन.